एकदम रसरशीत, एकदम खस्ता आणि मेन म्हणजे हलवाई स्टाईल, एकदम छोट्याने छोट्या टिप्स वापरून हा एकदम हलवाई स्टाईल भरपूर लेयर्स असलेली अशी ही आपली बालुशाही कशी बनवायची, चला तर मग मी सांगते तुम्हाला. तर त्यासाठी मी इथे अडीच वाटी अडीच वाटी मैदा घेतलेला आहे. वजनाने म्हटलं तर तीनशे ग्रॅम मैदा आहे हा. मापाने पण सांगते आणि वजनाने पण सांगते तुम्हाला. त्यानंतर मी इथे एक चमचा बेकिंग पावडर घेतलेली आहे. तुम्ही हवं तर खाण्याचा सोडासुद्धा घेऊ शकता. त्यानंतर मी इथे चिमूटभर मीठ घेतलेलं आहे. कुठल्याही गोड पदार्थामध्ये आपण थोडंसं चिमूटभर मीठ टाकलं की चव जी आहे ती बॅलन्स होते व्यवस्थित. त्यानंतर आपण हे सर्व जे आहे ते मिक्स करायचं आहे. पीठ व एकदम मैदा, बेकिंग पावडर, मीठ मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण या ठिकाणी मोहनसाठी तूप घालणार आहोत. साजूक तूप जे असतं आपलं ते घेतलेलं आहे मी. ज्या वाटीने मी मैदा घेतलेला आहे त्याच वाटीने मी पाऊण वाटी तूप घेतलेलं आहे. वजनाने म्हटलं तर दीडशे ग्रॅम तूप आहे हे. ते सुद्धा आपल्याला आता छान प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे मैद्याच्या कणाकणापर्यंत आपलं जे मोहन आहे तुपाचं ते व्यवस्थित लागलं पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला ते छान प्रकारे रफली एकदम मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपण यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला आता हे पीठ जे आहे ते एकत्र करून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी मी काय म्हटलं की पीठ आपल्याला एकत्र करायचं आहे, मळायचं नाही आहे किंवा कुंथायचं नाही आहे, काहीच नाही करायचं आहे आपल्याला. फक्त जे आपलं सुट्टं पीठ आहे ते तूप लावलेलं मोहन पीठ, तर त्याला फक्त आपल्याला एक गोळा बनवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने बघा तुम्ही, मी नुसतं जे पीठ मोकळं आहे आपल्याला त्याला बांधण्याचा प्रयत्न करत आहे. तर हवं तसं थोडं थोडं पाणी घ्यायचं. तर हे सर्व पीठ बांधण्यासाठी मला फक्त चार ते पाच चमचे पाणी लागलेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला पिठाचा गोळा करून घ्यायचा आहे. याने काय होतं, हीच खास टीप आहे की याने काय होतं, बालुशाहीला छान अशा लेयर्स येतात. हीच जी आहे की आपण बालुशाहीला म्हणतो की हलवाईच्या बालुशाहीला इतक्या लेयर्स कशा आणि आपल्या येत नाही, तर ही जी टीप वापरूनच हलवाई लोकं जे आहेत ती बालुशाही बनवतात. त्यामुळे त्यांच्या जी बालुशाही एकदम लेयर्स असतात भरपूर. त्यानंतर इथे मी एक वाटी घेतलेला आहे. वाटीमध्ये अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे आणि पंधरा ते वीस धागे जे केसरचे आहेत ते आता आपण थोडा वेळ दहा ते पंधरा मिनटं भिजवायला ठेवूया. त्याने काय होईल, छान त्याचा जो कलर आहे तो निघून येईल. अशा पद्धतीने आता आपण पाक बनवायला घेऊया. तर त्यासाठी मी ज्या वाटीने मैदा घेतला त्याच वाटीने गच्च भरून साखर घेत आहे. वजनाने म्हटलं तर दोनशे ग्रॅम साखर आहे ही.
आणि ज्या वाटीने साखर घेतली त्याच वाटीने अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. आता आपण याचा पाक बनवूया. तर आपल्याला पाक असा काही एक तारी वगैरे असा काही बनवायचा नाही, फक्त थोडीसं चिपचिपपणा आला का, एकाला चिप थोडंसं चिकटपणा आला का पाकाला, तर आपलं पाक रेडी आहे असं समजून जायचं. तर आता आपण साखर व्यवस्थित त्याला एक एक डायरेक्शनने छान फिरवत राहायचं आहे. मी तर फुल फ्लेम ठेवलेली आहे गॅसची. साखर विरघळेपर्यंत फुल फ्लेम फ्लेमवर जरी आपण साखर विरघळून घेतली तरी काय हरकत नाही. आता या ठिकाणी आपली साखर विरघळून झालेली आहे. तर त्यामध्ये मी चमचाभर दूध घातलेलं आहे. तुम्ही हवं तर लिंबूसुद्धा घालू शकता. आणि अशा प्रकारे जी आपली साखरेवरती जी थोडीफार घाण असते ती निघून जाते, तर ती काढून घेतली. त्यानंतर दोन ते तीन विलायची जी आहे ती छान प्रकारे ठेचून त्यामध्ये घातलेली आहे फ्लेवरसाठी. यामध्ये कुठलाही इसेन्स, कलर काहीही घालायचं नाही आपल्याला, एकदम होममेड पद्धतीने करायचं आहे. कसलंही केमिकल कसलंही काहीच घालायचं नाही आहे. आता आपण जे केसरचं पाणी बनवलेलं आहे ते घालूया छान कलर येण्यासाठी. परत आपल्याला छान फुल फ्लेमवरच व्यवस्थित दोन ते तीन मिनटं बनवून घ्यायची. आणि अशा प्रकारे चिकटपणा आला की आपली जो पाक आहे तो रेडी आहे. इथं पीठसुद्धा छान आपलं भिजलेलं आहे आणि थोडंसं तुम्ही बघू शकता फुगलंसुद्धा आहे. आणि एकदम असं आपलं रवळ रवळ पीठ जे आहे ते बांधून घेतले होते मी. तर बघा तुम्ही लेयर्स किती छान पिठामध्ये सुद्धा लेयर्स आहेत आपल्या. अशाच पद्धतीने पीठ लावलं की बालुशाही व्यवस्थित होते. आता या ठिकाणी मी थोडा छोटासा गोळा घेतलेला आहे. तुम्हाला छोटी करायची आहे, मोठी करायची आहे किंवा मीडियम करायची त्या पद्धतीने गोळा घ्यायचा आणि हलक्या एकदम हळुवारपणे दोन्ही हाताच्या मधोमध त्याला गोल करायचं. अजिबात त्याला दाबवायचं वगैरे काहीच नाही, फक्त आल्हाद असं गोल करून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये एक आपण बोटाने खड्डा करू शकतो. अशा प्रकारे ते खड्ड्याने काय होतं, आरपार तेल तेलामध्ये ज्यावेळेस आपण तळायला टाकू तर आरपार तेल होतं आणि आतमध्येपर्यंत व्यवस्थित तळली जाते. तर अशा पद्धतीने मी सगळ्या बालुशाही जे आहेत ते बनवून घेते. या ठिकाणी तुम्ही पेनचासुद्धा वापर करू शकता किंवा पेन्सिलचासुद्धा वापर करून गोल छिद्र पाडू शकता. पण बोटाने काय होतं, थोडं मोठं हो थोडं मोठं छिद्र होतं आणि पेनने वगैरे छोटं होतं. तर मोठं छिद्र करायचं आहे, शक्यतो बोटानेच करायचं. त्यानंतर या ठिकाणी मी कढई तापायला ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल टाकायचं आणि या ठिकाणी महत्त्वाची टीप अशी की आपल्याला खूप कडक असं तेल नाही करायचं आहे. थोडंसं नॉर्मल गरम झालं की आपल्याला आपल्या बालुशाही ज्या आहेत त्या व्यवस्थित तळण्यासाठी टाकायच्या आहेत. तर आता मी तुकडा टाकून बघितला होता, तेल आपलं व्यवस्थित आलेलं आहे. तर आपण ते तुकडासुद्धा काढून घेऊया आणि बालुशाही आता व्यवस्थित एक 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 करून मी सोडत आहे. तर बघा त्याला एकदम हलके असे बबल्स आलेले आहेत, म्हणजे की आपलं जे तेल आहे खूप गरम नाही आहे.
हलक्या पद्धतीने असे बबल्स आले की याच डायरेक्शनमध्ये आपल्याला बालुशाही ज्या आहेत त्या कढईमध्ये सोडायच्या आहेत. गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आहे, म्हणजे काय होईल, आतमध्येपर्यंत आपल्या बालुशाही ज्या आहेत त्या छान प्रकारे तळल्या जातील आणि लेयर्ससुद्धा छान खुलून येतील. तर अशा प्रकारे बघा तुम्ही किती छान असे बबल्स येत आहेत. अशाच पद्धतीने तळायचे आणि लगेच आपल्याला अजिबात त्याला हलवायची वगैरे घाई करायची नाही. अशा पद्धतीने थोड्या त्या वरती आल्या तेलाच्या की मग आपण चमच्याच्या साहाय्याने त्याला थोडंसं उलटपुलट करायचं आहे. तर मी अशा पद्धतीने बघा तुम्ही ह्याच पद्धतीने आपल्याला ज्या बालुशाही आहेत त्या तळून घ्यायच्या आहेत. अजिबात चमच्याने हलवायची घाई करायची नाही, नाहीतर काय होईल, आपल्या ज्या लेयर्स येत आहेत बालुशाहीला त्या येणार नाहीत व्यवस्थित आणि बालुशाही तुटण्याची सुद्धा शक्यता आहे. त्यामुळं थोडी होऊ द्यायची, नंतर चमच्याने उलटपुलट करायची आणि छान असा गोल्डन कलर येऊ द्यायचा, मगच काढायची आणि गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची. तर हे बघा किती छान अशा आपल्या बालुशाहीला कलर आलेला आहे. आता आपण या ठिकाणी सर्व आपल्या ज्या तळून झालेल्या बालुशाही आहेत त्या आपण काढून घेऊया. आणि आता आपल्याला लगेच गरम गरम जे आहेत ते पाकामध्ये सोडायचे आहेत, कारण काय होतं, पाक आपला नॉर्मल गरम आहे आणि बालुशाही एकदम कडक गरम आहे. या स्टेजवरच आपल्याला त्या पाकामध्ये सोडायचे आहेत. त्याने काय होतं, व्यवस्थित जो पाक आहे तो बालुशाहीच्या आतमध्येपर्यंत जातो. कधी काय करायचं, कुठल्याही पदार्थाला पाक जो आहे तो नॉर्मल गरम ठेवायचा आणि जे आपल्याला वस्तू पाकात टाकायची ती एकदम कडक असल्यावरच टाकून द्यायची, म्हणजे व्यवस्थित तो पाक पिला जातो. या ठिकाणी सर्व ज्या बालुशाही आपल्या तळून झाल्या आहेत त्या सर्व मी त्यामध्ये व्यवस्थित टाकलेल्या आहेत आणि बघू शकता तुम्ही किती छान असा कलर आलेला आहे आणि बालुशाही पाकसुद्धा छान प्रकारे पेत आहे. बघा तुम्ही हलके हलके पाकामध्ये सुद्धा बबल्स चालू आहेत. याचा अर्थ असा की आपली बालुशाहीचं पाक शोषून घेण्याचं काम सुरू आहे. आणि लेयर्स बघा तुम्ही किती छान प्रकारे लेयर्स जे आहेत ते खुलून आलेले आहेत. अशाच ठिकाणी मी सर्व बालुशाही तळून घेतलेल्या आहेत लो फ्लेमवर आणि अशा प्रकारे त्याला मी बदामाच्या कापाने गार्निशिंग केले आहे. तुम्ही हवं तर पिस्त्याच्या कापाने गार्निशिंग करा किंवा कसंही करा. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटते ते सुद्धा कमेंट करून सांगा. हे बघा मी या ठिकाणी तुम्हाला फोडून दाखवत आहे.